नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर, जिल्हा लातूर या ठिकाणी अवकालेली चार हजार पाचशे त्र्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर आठ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जाते लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी अवकालेली तीनशे नव्याण्णव क्विंटल, जास्तीत दर आठ हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार सात हजार आठशे अठ्ठेचाळीस रुपये क्विंटल जाते गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेली सात हजार आठशे शहात्तर क्विंटल, जास्तीचा दर आहे आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेली सत्तावन्न क्विंटल, जास्तीत दर सात हजार चारशे एक्कावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती धुळे या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल.